मैनीन सासूरवास सोसला परोपरी, भरताराची मायन केला इचार दूरवरी, केला इचार दूरवरी न केला इचार दूरवरी. मंगळसूत्राला ग सयजामीन काळी पोत, भरताराच्या जीवावरीन माग सोडल गण गोत, माग सोडल गण गोत न माग सोडल गण गोत. दुबळपण माझ मला दुबळी राहू दे, कपाळीच ग कुंकुन जोडा जन्माला जाऊ दे, जोडा जन्माला जाऊ दे न जोडा जन्माला जाऊ दे. भरताराचं सुख सांगती ग गोतात, नकीच्या धोतराची न केली सावली शेतात, केली सावली शेतात न केली सावली शेतात. हावसचा भरतार हावस करता राहीना, साजाचं डोरलं गण त्याच्या मुठीत मावना, त्याच्या मुठीत मावना न त्याच्या मुठीत मावना. हावशा भरतार लेन अस्तुरीला घेई, सोन्याच्या पुतळ्याखालीन चंद्रहार शोभा देई, चंद्रहार शोभा देईन चंद्रहार शोभा देई. हावसबाई मोठी कंता संगट बाजाराची, अंजिऱ्या चोळीसाठी न कंटी मोडली हजाराची, कंटी मोडली हजाराची न कंटी मोडली हजाराची. मोरल्या सोप्यामधी कोण झोपला गोरा पान, चुडा माझा ग राजसन आकरी दुधाचा पैलवान, आकरी दुधाचा पैलवान न आकरी दुधाचा पैलवान. कपाळीचं कुंकू लेती मी घवावानी, चुडा माझा ग राजसन दिसतो बाई देवावानी, दिसतो ग देवावानी न बाई दिसतो ग देवावानी. अस्तुरी पुरुषाचं दोघांचं एक मन, तिथं लक्ष्मी समाधान न तिथं लक्ष्मी समाधान. अस्तुरी पुरुषाचा दोघांचा उभा दावा, लक्ष्मी बोल येतीन उगीच आली रे मी देवा, उगीच आली देवान मी उगीच आली देवा. द्वंद्वावरी द्वंद द्वंद पडत ग राधाचं, सुख कंताच्या राजाचं न सुख कंताच्या राजाचं. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.